हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? Savita's Kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण घरच्या घरी चमचमीत अशी चणा डाळ बनवणार आहोत, म्हणजेच खारी डाळ. करायला खूप सोपी आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी ते 100 ग्रॅम चणा डाळ म्हणजेच हरभरा डाळ भिजत घालणार आहे. भिजत घालण्यापूर्वी ही स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे जी काही त्याला पावडर वगैरे लावली असेल ती निघून जाईल. त्यासाठी स्वच्छ अशी धुवून घ्यायची. ही मसाला चणा डाळ जर तुम्ही घरी एकदा बनवलात तर तुम्ही नेहमीच बनवाल आणि खाण्यासाठी तर खूप छान लागते. एकदा बनवला तर कधीच बाहेरून तुम्ही विकत आणणार नाही, सारखी तुम्ही घरीच बनवून खाल, एवढी ही चमचमीत होते. स्वच्छ अशी मी डाळ इथे धुवून घेतली आहे. डाळ धुवून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये चिमटभर खायचा सोडा घालणार आहोत, म्हणजेच आपली खारी डाळ ही एकदम खुसखुशीत होते. त्यानंतर पुन्हा एकदा याच्यामध्ये पाणी घालूया आणि 5 तासासाठी आपण भिजत ठेवणार आहोत. 3 ते 4 तासामध्येच छान भिजली जाते, पण आपण 5 तास भिजवून घेणार आहोत. 5 तासानंतर तुम्ही बघू शकताय डाळ किती भिजली आहे. तर इथे पूर्ण पाणी आता आपण गाळून घेऊया आणि एका सुती कापडावर आपण ही डाळ काढून घेऊया, म्हणजे याचं पूर्ण पाणी आपल्याला काढायचं आहे. एकदम सुकी डाळ आपल्याला ही बनवायची आहे. त्यासाठी एका कापडावर स्वच्छ अशी पगळून ठेवायची. कापडावर घातल्यामुळे व्यवस्थित ही डाळ सुकली जाते, पाणी पूर्ण कापडामध्ये शोषून घेतलं जातं. अशा पद्धतीने आपण पगळून ठेवूया आणि बघू शकताय आता ही डाळ पूर्णपणे सुकली आहे. खारी डाळ बनवताना तुम्ही या छोट्या छोट्या ट्रिक्स नक्की फॉलो करा, तुमची खारी डाळ ही चटपटीत नक्कीच होणार. तर आता मी डाळ एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. तर आता आपण ही तळणार आहोत आणि मी गॅसवर तेल तापत ठेवले. तेल गरम झाले की याच्यामध्ये आपण थोडी थोडी चणा डाळ घालून तळून घेऊया. तर मी ते थोडीशी चणा डाळ याच्यामध्ये घालते. तेल गरम झाले, चणा डाळ घातली की लगेच थोडंसं परतवून घ्यायचं. सुरुवातीला थोडे बुडबुडे येतात. मंद आचेवर ही आपल्याला डाळ तळून घ्यायची आहे. तेल शोषणं पूर्णपणे बंद केले की ही डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही डाळ आता तळून होत आली आहे. तुम्ही बघू शकताय तेल शोषणं बंद झालंय. आता आपण ही डाळ काढून घेऊया.
डाळ जास्त लालसर दिसत नाहीये असं वाटत असेल की तुम्हाला ही डाळ भाजली की नाही, पण ही डाळ आतून खुसखुशीत झाली आहे. तर आता ही डाळ काढून घेते आणि अशाच पद्धतीने राहिलेली सुद्धा डाळ आपण तळून घेऊया. तळताना ही डाळ आपल्याला मीडियम फ्लेमवर किंवा फास्ट गॅसवरच तळून घ्यायची आहे.
तर ही सुद्धा चणा डाळ आता इथे तळून होत आली आहे. आता आपण ही सुद्धा डाळ टिश्यू पेपरवर काढून घेऊया. वाटतंय ना करायला खूप सोपी आहे, तर तुम्ही नक्की बनवा घरी. अर्धी वाटीच चणा डाळ घेतली होती, तर त्यापासून खारी डाळ ही केवढी झाली बघूच शकताय. आता गरम आहे तोपर्यंतच आपण याच्यामध्ये मसाले घालून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी थोडंसं मीठ घालते, म्हणजे अर्धा छोटा चमचा मीठ घालते, अर्धा छोटा चमचा लाल तिखट घालूया आणि त्यानंतर एक चिमटभर हळदसुद्धा घालू. त्यानंतर एक महत्त्वाचा मसाला म्हणजे तो म्हणजे चाट मसाला घालणार आहोत. एक थोडासाच आपल्याला चव येईल इतपतच चाट मसाला घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घेऊया. हे सगळे मसाले आपल्याला डाळ गरम आहे तोपर्यंतच घालून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित मसाले डाळीला लागले जातील. तर इथे आपली खारी डाळ तयार झालेली आहे मस्तच. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त रहा. Bye bye.